नमस्कार, मी शाहिद खेरटकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आज के दिन की अगर बात करें तो छठा दिन है और पुणे पुलिस एक बहुत ही बेहतरीन टीम जरूर है, उनके सामने प्रदीप स्पोर्ट। हवा में उछाला, पॉइंट पर खिलाड़ी बहुत दूर है, तो प्रणव धनावड़े ने भी बहुत अच्छा प्रदर्शन किया है। एक अच्छी साझेदारी। जैसे दर्शक, मैं आपको बताना चाहूंगा, जो सैम इवेंट पर हमारे साथ जुड़े हुए हैं, एक 40 पर 5 विकेट गिर गए थे, वहां से पारी को संवारा गया। क्या बेहतरीन बेहतरीन बल्लेबाजी रही है। गेंद को ड्राइव किया है, स्ट्राइकर पर खिलाड़ी है, रन बनाने का कोई मौका नहीं है। पवन तलाव का खूबसूरत मैदान, आमदार चषक 2025 की अद्भुत कहानी आप देख रहे हैं। 152 5 विकेट के नुकसान पर, 18वां ओवर प्रगति पर है। जीतने के लिए 2 रनों की जरूरत, 16 गेंदों का खेल आना बाकी है। मैदानाच्या लेग पर गेंद, अच्छी गेंद थी, इस बार बल्ले के ऊपर अच्छी तरह से नहीं चढ़ी है। 22 का इशारा, जीत के दहलीज पर पुणे पुलिस। 1 रन की जरूरत है। पहली बार प्रतियोगिता में आप देखिए, प्रदीप स्पोर्ट लगातार 6 मैचेस जीतने के बाद हार के कगार पर, 153 5 विकेट के नुकसान पर है। अमोल पायगुड़े, प्रणव धनावड़े। इस बार सिंगल निकाल के रन पूरा किया, विनिंग स्ट्रोक है और ये मुकाबला पुणे पुलिस ने जीत लिया है। आमदार चषक में दमदार प्रदर्शन, साझेदारी हम आपको बताएंगे। अमोल पायगुड़े का योगदान 72 रनों का, प्रणव धनावड़े और अमोल पायगुड़े, इन्होंने 114 रन जोड़े। क्या जबरदस्त बल्लेबाजी की दोनों बल्लेबाजों ने। 154 का टारगेट था और 18।
आमदार चषकामध्ये दमदार कामगिरी, 40 धावांमध्ये 5 निंबा संघ गारद झाला होता. अशा वेळेला आशा आकांक्षाला सुरुंग लागतो की काय असं झहीरभाई वाटत होतं, पण मैदानावरती प्रणय धनवडे अगदी नांगर टाकून बसला होता. तर दुसऱ्या बाजूला कॅप्टन आला, तो आला, त्याने पाहिलं आणि त्याने जिंकले. 50 चेंडूमध्ये 72 धावांची शानदार खेळी, अंडर प्रेशर साकार केलेला खेळाडू या ठिकाणी ठरतोय या सामन्याचा गेम चेंजर खेळाडू. मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जातोय विजयाचा शिल्पकार अमोल पायगुडे. अमोल पायगुडे आणि प्रणव धनावडे 114 धावांची मोठी भागीदारी 77 चेंडूमध्ये आणि त्यामुळे अत्यंत जबरदस्त कामगिरी करत या सामन्यामधला गेम चेंजर खेळाडू. टाळ्या जाऊ द्या, अगोदर जोरदार होऊन जाऊ द्या. अतिशय दर्जेदार कामगिरी केली आमदार चषकामध्ये. Captain leading from the front. आता सचिन कुलकर्णी मला तेच सांगत होते, या स्पर्धेतली सर्वोत्तम कामगिरी करणारा हा खेळाडू आहे. यापूर्वी आपण कदमनं 65 धावा ठोकलेल्या पाहिल्या होत्या, त्यानंतर दबावाला झुगारून न केलेली दर्जेदार कामगिरी अर्थात अमोल पायगुडे. अमोल, 40 धावा, 40 धावा या ठिकाणी मैदानामध्ये झाल्या होत्या. निंबा संघ गारद झाला होता आणि मैदानावरती येत होता, त्यामुळे तुमची मानसिकता काय होती?
मानसिकता थोडी म्हणजे डिफिकल्ट होतं खेळणं, पण प्रणव मला सांगत होता की एक छोट्या छोट्या पार्टनरशिप करू, 10 रन 15 रन जोडत जाऊ आणि आम्ही तेच केलं. आणि मी इंटेंट असा ठेवला होता की जो बॉल माझ्या रेंजमध्ये येईल त्याला मी मारणारच होतो. मी त्याला बोलत होतो की माझ्या रेंजमध्ये आला तर मी खेळतो, आपल्यावर प्रेशर वाढवून द्यायचा नव्हता असं मी त्याला सांगत होतो. आणि तो मला चांगलं सांगत होता प्रत्येक बॉल कसा खेळायचा. त्यांनी जो मोठं क्रिकेट खेळलंय, माझ्यापेक्षाही चांगलं मोठं क्रिकेट खेळलंय आणि त्यांनी जे मला सांगितलं ते मला खूप फायद्याचं ठरलं, त्यामुळे मी एवढी मोठी इनिंग बिल्ड करू शकलो.
ही जरी भागीदारी, परंतु पहिल्या इनिंगमध्ये आपण बघितलं तर प्रदीप पोटनं खूप छान सुरुवात केली होती मॅन्डेटरी पॉवर प्लेमध्ये. तिथेही प्रणव आपण ज्यावेळेस चौकार जात होते गोलंदाजाला सांगत होता, तुला कॅप्टन म्हणून त्याचा फायदा होत होता?
कॅप्टन म्हणून फायदा होतच होता सर. तो थोडा मोठ्या लेवलचं क्रिकेट खेळतो आमच्यापेक्षा, त्याच्यामुळे तो फायदा होतच होता आम्हाला.
आता या मॅचमध्ये आपण बघितलं तर खूप चांगली कामगिरी केली. 2 सामने जिंकले, तिसरा सामना जिंकला आणि टॉपवर जायचं होतं. तर टॉपवर जायचं नॉनस्टॉप चांगली कामगिरी करावी लागेल, ती आज केले आणि एका मोठ्या संघाला, डिफेंडिंग चॅम्पियन टीमला तुम्ही पराभूत केलं, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल.
नक्कीच वाढेल सर, आत्मविश्वास वाढणारच ना. मी टॉप केलं त्यामुळे आत्मविश्वास खूप वाढलेला असेल.
बेस्ट मोमेंट काय होता या आत्ताच्या मॅचमधला, ज्या पद्धतीनं करंट प्लस मायनस तर होतच असतं, तर एक बेस्ट मोमेंट काय होता ज्या पद्धतीनं हा सामना तुम्ही जिंकलेला आहे?
बेस्ट मुवमेंट सर हे झालं की पार्टनरशिप मोठी बिल्ड झाली आणि आज विकेट थोडं चांगलं होतं सर. म्हणजे कालचं जे विकेट होतं ते थोडं लो बाउन्स होतं, पण आज थोडा बॅटवर बॉल चांगला येत होता. म्हणजे कालच्या विकेटपेक्षा आजचं विकेट खरंच खूप चांगलं.
क्युरेटरसाठी एकदा टाळ्यांचा गजर करा. मला माहिती आहे की एका दिवसामध्ये विकेट उभी राहणार नाही, तयार होणार नाही. नवीन विकेट आहेत, दोन विकेट आहेत आणि त्याकरता क्युरेटरला मेहनत घ्यावी लागेल. पण आज सकाळी पाहिलं, जेव्हा पहिला चेंडू किंवा तेव्हा टॉस होत होता, तेव्हा क्युरेटरने विकेट छान रोलिंग केली होती, बॉल चांगला बाउन्स होत होता, एका दुसरा चेंडू खाली होता, पण जे पहिल्या 2 दिवसामध्ये आपण बघतो तसं काही घडत नव्हतं. तर क्युरेटरसाठी एकदा कौतुक होईल. अत्यंत सुरेख कामगिरी त्यांनी केली. येणारे दोन प्रणव धनवडे.
मी पुणे पोलीस संघातर्फे आयोजकांचं हार्दिक असं आभार मानतो की त्यांनी एवढं चांगलं टुर्नामेंट ऑर्गनाईज केलं आणि त्या टुर्नामेंटला आम्हाला खेळायची संधी दिली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार आहे.
प्रणव या टीमचा मॅनेजर, एकदा टाळ्यांचा गजर आपण करूया. शिवाजी ज्या पद्धतीनं मॅनेजर आहेत आणि पायगुडे बॅटिंग करत असताना ते प्रफुल्लित झाले, ते आनंदित झाले होते. सामने देखील महत्वाचे असणार आहेत. महत्वाचे सामने आपण आता स्क्रीनवरती पाहू शकता. डिफेंडिंग चॅम्पियन टीम प्रदीप स्पोर्ट, ज्यांनी अप्रतिम कामगिरी केली. व्यासपीठावरती निश्चितच आता दक्षिणजी दाभोळकर, अजय सुतार, इब्राहिमभाई, त्यानंतर सचिन कुलकर्णी, प्रशांत कदम. उद्याचा सामना अत्यंत महत्वाचा असेल. साठी करूया दशरथ दाभोळकर, चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते प्रदीप खलाटे यांचा सन्मान. असोसिएशनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पुणे पोलीस, तुम्हाला या विनिंग बद्दल एक गोष्ट करावी लागणार आहे. आपण ते देखील या ठिकाणी शाहीदला जो मुवमेंट पाहिजे तो मुवमेंट मिळाला, कारण चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनची स्पर्धा इथून सेमीफायनलचे सामने त्याची झलक होती, त्याची एक झलक आपल्याला पाहायला मिळाली. अप्रतिम अशा प्रकारचा खेळ आणि दावेदार संघ आहे. आपण बघितलं तर प्रदीप स्पोर्ट मागच्या मोसमामध्ये पहिल्या सीझनमध्ये त्यांनी जबरदस्त कामगिरी केली होती आणि पहिला सामना पराभूत झाल्यानंतर ते चॅम्पियन बनले होते. चॅम्पियन संघाला हरवलं, चॅम्पियनसाठी कामगिरी करायची होती. चॅम्पियनची कामगिरी आज इथे संघाने केली. पुणे पोलीस, पुणे पोलीस, पुणे पोलीस, आपल्याला 3 चेअर्स करायचे, 3 चेअर्स, सगळ्यांचा आवाज या विक्ट्री. हे क्या बात है.